ओके, आपण साधारण 2 महिन्यापूर्वी दशपर्णी अर्क बनवलं होतं, तर ते आता परिपक्व झालं आहे आणि आपण ते फवारणीसाठी, कीड नियंत्रणासाठी आपण ते गाळून घेणार आहोत.
घेऊन यायचं का नाही?
आणि अशा पद्धतीने हे दशपर्णीचा हे काढू राहिलो आम्ही.
असं जर ना तर तेवढाच टाइम
आणि हे जुगाड केले आम्ही, हँड ग्लोव्ज अवेलेबल नाही झाले. हाय त्याच्यात ॲक्सेप्ट झालं पाहिजे.
तिला दादीने सकाळी कालवणतच दिली टाकून.
आणि हे अशा पद्धतीने पहिल्यांदा वर आलेला चोथा आपण काढून घेतलाय. दशपर्णीला जे आपण पानं घेतले त्यांची नाव सांगा पटापटा.
धोत्र धोत्र रोहिणी ज्ञानदेव गायके धोत्र.
नवनाथ गायके जांभळ.
जांभळीचा पाला कुठे टाकला आपण? तुम्ही कायच पाला टाकला होता? कापला कशाचा होता?
गावठी शेंगायचं.
हा.
इकडे फोन सरिता गायके याचा रुईचा पाला.
हे सगळे पाले एकमेकां सगळ्यांना सगळ्यांचे पाठ पाहिजे हा. आणि अशा पद्धतीने हे दशपर्णी अर्क तयार झाले. हे व्यवस्थितरित्या फडक्याने गाळून घेत आहोत आम्ही.
घ्या पटापटा भरून.
हे दशपर्णी अर्क गाळून झाले.
खाली नाही मग काय.
हे आहे दशपर्णी अर्क आणि हे बाटल्या भरण्याचं काम
अजून एक डबडं.
एक बाटली का नाही?
सुरू आहे.
बाटली नाही, हा तरी जमल.
अशा प्रकारे बाटल्या ह्या भरून ठेवत आहे आम्ही आणि दशपर्णी अर्क सर्वांच्या सहकार्याने तयार झाला आहे.
अजून एक उपसायला लागत होतं. त्याचं काय एवढं नाही लई हे होतं. हा, कुठं लई?
अशी बाटली बरं का?
आला जरा. हे वर तरबूज आलं का?
नाही भरायची बाटली, नाही भरायची.
टाकायला.